माझं नाव रूपाली पाटील. मी जामनेरमध्ये गेले 2 वर्षामध्ये माझं स्वतःचं भरपूर काही मोठं केलेलं आहे, म्हणजे स्वतःचं अस्तित्वच निर्माण केलेलं आहे. आले तेव्हा शून्य होते, पण एक कुठंतरी एक छान ऑर्गनायझेशनमध्ये काम करून आहे ना, आजपर्यंत मी बऱ्याच महिलांना पण सक्षमीकरण केलेलं आहे. ऑर्गनायझेशन जीवन परिवर्तन जी खूप मोठी ऑर्गनायझेशन आहे आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये याचं काम चालते. ऑर्गनायझेशनमध्ये सांगायचं खरं तर ठरलं म्हणजे एक महिलांना सक्षमीकरणाचा ठेका आम्ही हातात घेतलेला आहे म्हटलं तरी चालेल. बऱ्याच महिलांना बेसिक ब्युटिशियन, पार्लर वगैरे किंवा मग त्याच्याऐवजी शिलाई मशीनसुद्धा आम्ही शिकवले जाते. आणि जे बेरोजगार लोक आहेत, म्हणजे पुरुष असतील किंवा मग महिला असतील, मुली असतील, अशा बेरोजगार युवक युवतींना सुद्धा रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम ऑर्गनायझेशन करते. खरं तर मला असं म्हणावंसं वाटते की आज महिला कुठल्याच क्षेत्रात मागे राहिलेल्या नाही आहे, प्रत्येक क्षेत्रात अव्वल महिला ठरलेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त सांगायचं म्हटलं म्हणजे की आज महिलेला बऱ्याच ठिकाणी अजूनही अशी आपली संस्कृती म्हणते की जे वृद्ध वयोवृद्ध लोक असतात त्यांच्यामार्फत काहीतरी संस्कृतीचं पालन या दबावाखाली महिलांना घराबाहेर निघता येत नाही, महिलांना बाहेर पाय टाकता येत नाही. मग अशा महिलांना आम्ही गावोगावी जाऊन त्यांच्याच गावात कॅम्प लावून त्यांना सक्षमीकरण केलं जातं, जेणेकरून त्यांना घरातच रोजगार उपलब्ध करून दिला जातो आणि घरबसल्या त्यांना चार भिंतीच्या आत सुद्धा कमाई करता येते. तर कुठंतरी पुरुषांवरती महिला अवलंबून नाही आहेत आणि महिला जागतिक दिनाच्या सर्व महिलांना माझ्याकडनं शुभेच्छा. याच्या व्यतिरिक्त मला फक्त एकच सांगू इच्छिते की आपल्या संस्कृतीमध्ये म्हटलं जातं की बाईच्या डोक्यावर पदर असला पाहिजे, पण मला तरी वाटतं की बघणाऱ्यांच्या नजरेत आदर असला पाहिजे महिलांविषयी. एवढंच मी माझं बोलून दोन शब्द संपवते. आजची महिलांची स्थिती सांगायचं म्हटलं म्हणजे मला तरी वाटतं की कुठंतरी पालक तर असं प्रत्येक पालकाला असं वाटतं की ती गरीब असलं तरी माझी मुलगी, माझा मुलगा हा शिकून मोठा व्हावं आणि आपल्या पाल्याला, आईला, प्रत्येक आईला वाटते की जी आज माझी परिस्थिती ती माझ्या मुलीची व्हायला नको, जसं मला शेतात राबावं लागतं तसं मुलीला राबावं नको, राबावं लागावं नको, म्हणून कुठंतरी आईसुद्धा त्यांना सहकार्य करते आणि मोठं शिक्षित करते. पण कुठंतरी मुलींच्या आजची परिस्थिती जर बघितली तर नवीन निघणारे ट्रेंड, ऑनलाईनचा जमाना, मोबाईल वगैरे बरेच काही शोकपाणी मुलींना करावेसे वाटते, मग त्याच्यामार्फत काही मुलींचा पाय हा वेगळा जातो. मग या माध्यमातून काय होते ना, या प्रकारे बाकी त्यांच्या संगतीत राहणाऱ्या मुलीसुद्धा कुठंतरी वाकड्या याला लागतात, लाईनला लागतात आणि बऱ्याच बाकी पालकसुद्धा हे विचार करते की नाही तिथं अशी घटना घडली म्हणून आपल्या पण मुलींसोबत असं व्हायला नको, त्याच्यासाठी बाकी मुलींचे सुद्धा पाय बांधून ठेवले जाते आणि त्यांच्यावरती संस्कृतीचं ओझं लादलं जातं. तर आजच्या घडणाऱ्या महिला बऱ्याच समोर गेलेल्या आहेत आणि येणाऱ्या सुद्धा महिला बऱ्याच समोर जातील असं मला वाटते. पण याच्यासाठी कुठंतरी सर्वांना सक्षमीकरण करावं लागेल, सर्वांच्या डोक्यात ते विचार रुजवावं लागतील. जसं मला वाटते की जिजाऊ मासाहेब होत्या आणि जशा सावित्रीबाई होत्या, यांचे जसे उच्च विचार होते तसे आजकालच्या आई बहिणींचे सर्वांचे विचार हे कसे होतील याच्याकडे आपल्याला भर द्यावं लागेल आणि प्रत्येकाला सक्षमीकरणासाठी कुठला तरी टेका घ्यावा लागेल. इव्हन शिक्षणातूनच सक्षमीकरण होत नाही तर बऱ्याच वेगवेगळे कोर्स आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहण्याची जी महिलांची क्षमता राहते त्यातून वेगवेगळे विचार मिळतात. पैसा कमवण्याचा एकच मार्ग नसून भरपूर काही चांगले मार्ग आहेत, त्याच्यामार्फत आपण पैसासुद्धा कमवू शकतो. तर त्याच्यासाठी असेल टेलरिंग असेल, पार्लर असेल, याच्या व्यतिरिक्त कुठलाही स्वयंरोजगार जो मुलींना मिळतो, कम्प्युटर क्लासेस आहे, बरेच क्लासेससुद्धा मुली करतात. तर आईवडीलसुद्धा सपोर्ट करते आणि मुलीसुद्धा तिथून समोर जातात. ऑर्गनायझेशनमध्ये नाही शिकल्या तरी प्रायव्हेटसुद्धा क्लासेस केले जाते. आईवडिलांच्या सपोर्टने हे सगळं काही होतं. आज मी स्वतःहून सांगते माझी परिस्थिती, तर मला कुठला सपोर्ट नसताना सुद्धा मी बरंच काही समोर स्वतःच्या पायावरती उभं राहून केलेलं आहे. ऑर्गनायझेशनमध्ये ॲज अ फील्ड ऑफिसर असताना काम केलं. आज जळगाव जिल्ह्याची एरिया मॅनेजर म्हणून काम पाहते. आणि जे जीवन परिवर्तन ऑर्गनायझेशन आहे हे महिलांच्या जीवनात परिवर्तन आणण्यासाठी उभं केलेलं आहे. तर यातून महिलांनी काय विचार घ्यायला पाहिजे की आपण जसं आज स्वतः हीच परिस्थिती कायम नसून दिवसेंदिवस जशी परिस्थितीत बदल घडत आहे, तर याच्यामध्ये महिलांना खूप समोर जाऊन अजून आपल्या येणाऱ्या पिढीसुद्धा सहकार्य करायचं आहे.